जरा थंडीमध्ये माल पिकत नाही. मुंबई कटिंग 10,000 झाले, मुंबई 15 झाले.
बरोबर.
कटिंग.
नमस्कार, मी अल्वेरन ऑर्गॅनिक कंपनी प्रतिनिधी नितीन सगर. आज आपण मोहोळ तालुक्यातील कोरवली येथे एका पपईच्या प्लॉटवर उभे आहोत. तर या पपईच्या प्लॉटसाठी आपण जर्मन टेक्नॉलॉजीचा वापर केलेला आहे. तर त्याचा रिझल्ट काय आहे, कशा पद्धतीने आहे, ते आज आपण जाणून घेत. दादा नमस्कार.
नमस्कार.
थोडं मोठ्यानं बोला. तुमचं नाव सांगा आम्हाला अगोदर.
पवार महासिद्ध गुरुसिद्ध.
गाव?
तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर आणि गाव कोरवली.
सोलापूर. कोरवली. हा जो पपईचा प्लॉट आहे तुमचा, किती एकराचा प्लॉट आहे?
1 एकराचा प्लॉट आहे.
व्हरायटी कोणती आहे?
15 नंबर आहे.
15 नंबरची व्हरायटी आहे. ज्यावेळेस आपण मी नोव्हेंबरमध्ये आलो होतो, साधारण मला वाटतं 11 तारखेला काही तर नोव्हेंबरमध्ये आलो होतो.
हां.
तर त्यावेळेस तुम्हाला प्लॉटची समस्या का होती नेमकी?
शेंडा पूर्ण थांबला होता आणि जेव्हा मालावर पूर्ण ऊन पडत होतं.
हा, म्हणजे वरचा जो आहे तो शेंड्याची पूर्ण वाढ थांबली होती, थांबली होती आणि फ्लावरिंग पण थांबलं होतं.
मग आपलं पूर्ण छत्री थांबली होती. हां हां, पूर्ण थांबलं होतं.
तर त्याच्यानंतर आपण आपलं जे अलोराचं क्युपॉन आहे ते आपण ही जर्मन टेक्नॉलॉजी पहिल्यांदा दिली, जे की माती भुसभुशीत करण्यासाठी त्याचं काम जलद होतं. त्याच्यानंतर आपण अल्ट्राकेन सॉईल जमिनीतून दिलं, त्यांना सॉईल दिलं आणि याच्यानंतर आपण फवारणीसाठी यांना सुप्रीम कॅल्सोबी टेक्नॉलॉजी दिली होती. तर याचा काय बदल जाणवतो? हे वापरल्यानंतर तुम्हाला काय प्लॉटमध्ये काय बदल दिसला?
राणा भुसभुशीत झालं आणि शेंडा पूर्ण आणि जी ग्रोथ आहे पूर्ण जशी होती तशी पहिली तशी आली.
हा हा, म्हणजे पहिल्यासारखी ग्रोथ झाली.
पहिल्यासारखी आली. हां.
तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकतो की हे जे शेंडे होते ते सर्रास सगळे पिवळेच पडले होते त्यावेळेस, बरोबर?
हां, सर्वच पिवळ्या पडल्या.
पण आज पूर्ण म्हणजे हिरवगार प्लॉट दिसतात, बरोबर?
हां.
तर एकंदरीत तुम्हाला फ्लॉवरिंग मध्ये काय बदल जाणवतो आज?
पहिल्या सेटिंगला आणि ह्या सेटिंगला फरक वाटतो, कारण चोबा मोठा, जरा जाडी मोठी आहे.
हा हा, हा, शायनिंग माल आहे आणि स्ट्रोक सुद्धा खूप चांगला आलेला आहे, बरोबर?
आता हे माल आहे ना, शायनिंग माल आहे सध्या. हां हां, खूप चांगलं. हां
तर हे जो प्लॉट आहे हा एकंदरीत ह्या टेक्नॉलॉजी वापरून तुम्ही समाधानी आहात का?
हां, समाधान आहे.
आपले अदर जे आपले पपई उत्पादक शेतकरी आहेत तर त्यांच्यासाठी एक तुमचा अनुभव म्हणून तुम्ही काय सल्ला सांगू इच्छिता त्यांना?
त्याने वापरायला पाहिजे. एक नंबर रिझल्ट आहे चांगला, वापरायला काय सुद्धा हरकत नाही.
हा, ओके. आता तुम्ही वापरणार का इथून पुढं?
हां, वापरणार आहे.
आता दुसरा एक पपईचा प्लॉट आहे लहान, त्याला चालू करायचं, बरोबर?
हां, आता त्याला चालू करायचं आहे. हां हां,
तिथं कोण कोण वापरते आजूबाजूला
आमचे बंधुराजे ना, आम्हीच वापरला सध्या.
सध्या? म्हणजे पपईचा एकमेकाचे रिझल्ट बघून त्यांनी सुरुवात केली, बरोबर?
हां, सुरुवात केली आता.
तर आपण जो वेळात वेळ काढून जो तुमचा अनुभव शेअर केला, शेतकऱ्यांना कंपनीला एक तुमची मौल्यवान माहिती दिली, त्याबद्दल तुमच्या कंपनीच्या वतीने आम्ही आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
धन्यवाद.